गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असणाऱ्या शहापूर इथल्या महात्मा फुले हाऊसिंग सोसायटीमधलं बंद घराचं कुलूप उचकटून घरामध्ये प्रवेश करून सोन्याचे दागिने आणि मोबाईल चोरी केल्याप्रकरणीच्या आरोपी आकाश राजेंद्र देशिंगे, अतिक नझीर कुरेशी, दोघे राहणार शहापूर, या दोन आरोपींना सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहापूर पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी पेट्रोलिंग करत असताना ताब्यात घेतलं होतं. चौकशी करून त्यांच्याकडून या घरफोडीचा छडा लावला होता. त्यानंतर शहापूर पोलिसांनी दोन्ही आरोपींना भारतीय न्यायसंहितेच्या विविध कलमांखाली अटक करून प्रथम वर्ग न्यायालय इचलकरंजी यांच्यासमोर अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी हजर केलं. आरोपींच्या वतीनं ॲडव्होकेट रियाज रफिक बाणदार यांनी न्यायालयामध्ये वकीलपत्र दाखल केलं. आरोपींच्या वतीनं जामीन अर्ज दाखल केला होता. या जामीन अर्जावर सुनावणी होऊन न्यायालयानं आरोपींना सशर्त अटी आणि शर्तींवर जामीन मंजूर केला.